नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत एकदम चमचमीत आणि झणझणीत अशी फ्लावरची भाजी. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल किती सुरेख ही भाजी दिसते. जशी ही भाजी दिसायला सुंदर दिसते तशीच चवीला अप्रतिम लागते. रेसिपी एकदम सोपी आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो फ्लावर घेतला आहे. फ्लावर घेतल्यानंतर फ्लावर हा व्यवस्थित असा निवडून घ्यायचा आहे. फ्लावर निवडल्यानंतर तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी असे छोटे छोटे याचे तुकडे करून घेतले आहेत. आता याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घालून सर्व फ्लावरला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. असं संपूर्ण फ्लावरला हळद मीठ लागलं गेलं पाहिजे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसवर कढई गरम करून घेतले, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचे आहे मोहरी. मोहरी छान तडतडली की लगेचच घालायचं आहे जिरे. जिरे ही फुलले गेले की त्याच्यामध्ये घालूया कढीपत्ता. आता याच्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतल्यात, त्या घालून एक अर्धा मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अर्ध्या मिनिटानंतर आता आपण याच्यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. मी इथे एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आहे. आता हा कांदा परतत राहून आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपला कांदा इथे व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये एक बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण परतून घ्यायचं आहे. टोमॅटो पटकन शिजण्यासाठी इथे मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हा कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये जो फ्लावर मीठ आणि हळद लावून ठेवला होता तो घालून सर्व भाजी एकदा परतून घ्यायची आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम करून 1-2 मिनटं आपल्याला व्यवस्थित भाजी परतून घ्यायची आहे.
सर्व भाजी एकदा परतून झाल्यानंतर आता आपण याच्यावरती एक प्लेट किंवा ताट ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती मी इथे एक ग्लास पाणी घालून घेणार आहे. त्याच्यामुळे काय होईल, आपली भाजी पटकन शिजली जाईल आणि खाली कढईला चिकटणार नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता 2 मिनिटांनंतर भाजीला हलकंसं पाणी सुटलेलं इथं दिसत असेल. तर पुन्हा एकदा ही भाजी परतून घ्यायची आहे आणि पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून पुन्हा एक 2 ते 3 मिनिटांसाठी ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा भाजी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. तर पुन्हा एकदा 3 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता बऱ्यापैकी ही भाजी आपली इथे शिजलेली आहे. तर आपण आता ही भाजी शिजली गेली आहे का हे चेक करूया. त्यासाठी भाजीचा एक छोटासा भाग घेऊन थोडंसं आपल्याला हातानं असं चिरडून बघायचं आहे. तर अजून 1 मिनिटभरासाठी आपल्याला ही भाजी शिजवावी लागणार आहे. तर पुन्हा एकदा मी ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊन त्याच्यावरती झाकण ठेवत आहे. पुन्हा भाजीवरती झाकण ठेवून 1 मिनिटभर आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण इथे भाजीसाठी लागणारी मसाल्याची पेस्ट बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी 1 चमचा दही घेतलाय, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, एक अर्धा चमचा गरम मसाला, अगदी पाव चमचा जिरेपूड. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून पुन्हा हे सर्व मसाले मिक्स करून घेऊया. अशा छान छान रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्ही इथे पाहत असाल ही मसाल्याची पेस्ट व्यवस्थित अशी इथे बनवून घेतली आहे. आता भाजीवरील झाकण काढून पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाजी पुन्हा एकदा परतून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये जी मसाल्याची पेस्ट बनवली होती ती घालायची आहे.
आणि सर्व भाजी व्यवस्थित या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर इथे मी सर्व भाजी मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स केलेली आहे. आता आपण ह्या भाजीमध्ये अगदी पाववाटी पाणी घालून घ्यायचं आहे. जे मी आता मगाशी ताटावरती पाणी घातलं होतं तेच गरम पाणी मी या भाजीमध्ये घालून घेतलं आहे आणि पुन्हा एकदा भाजी ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता याच्यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि पुन्हा एकदा सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व भाजी व्यवस्थित एकदा मिक्स केल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवून एक मिनिटभरासाठी आपली ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही ते पाहू शकता, एक मिनिटभरानं आपली भाजी व्यवस्थित अशी शिजली गेली आहे. तर इथे फ्लावरची भाजी तयार झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.